भारताचा स्वतंत्र दिन नाशिक शहरासह जिल्ह्यात उत्साहात साजरा होत असतानाच अनेक ठिकाणी ध्वजारोहण करीत स्वतंत्र दिन साजरा करण्यात आला. हुतात्मा स्मारक येथे स्वतंत्र दिन साजरा करण्यात आला. ज्येष्ठ महिला स्वतंत्र सैनिक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. हुतात्मा स्मारक समिती अध्यक्ष विजय राऊत यांनी स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
स्वातंत्र्याच्या प्राप्तीनंतर जे हुतात्मे या देशासाठी शहीद झाले, त्यानिमित्ताने हे स्वातंत्र्य सैनिक स्मारक बॅरिस्टर आंदोलनाच्या काळात उभं झालेलं आहे. आणि या स्वातंत्र्य सैनिकांच्या मानवंदनेसाठी आणि पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनासाठी आपण दरवर्षी या ठिकाणी सर्व स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य, स्वातंत्र्य सैनिकांचे मुलं, त्यांचे पत्नी, या ठिकाणी सर्व कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित असतात. तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी सैनिक, माजी सगळे पदाधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्र, मी पंधरा ऑगस्टच्या सर्वांना तुम्हाला शुभेच्छा देतो आणि स्वातंत्र्य दिन चिरायू हो आणि असंच या स्वातंत्र्य सैनिका स्मारकाच्या निमित्ताने या देशामध्ये ही ज्योत तेवत राहो अशी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
यावेळी शहरातील विविध संघटनेचे पदाधिकारी तथा असंख्य नागरिक उपस्थित होते. N C N news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.